आणि दुसरं म्हणजे आधी लग्नासाठीच्या अटींमध्ये असं असायचं, सुबक ठेंगणी मुलगी इतकी पाहिजे, हे वय, हे म्हणजे सगळ्या बाबतीत पुरुषांपेक्षा थोडं थोडं कमी. आज शिक्षणानंतर वगैरे ह्याचे क्रायटेरिया जरी बदललेले असले तरी त्यात आणखी एक क्रायटेरिया ऍड झालाय, तो म्हणजे पॅकेज किती आहे मुलीचं. आणि मग आपण म्हणतोय की पन्नास वर्षांत बरं बदल पडला, पण मुलीचं कमाई किती वापरायची, कुणी वापरायची, मुलं किती होऊन द्यायची, ह्या विषयावरती आजही तेवढा बदल वाटतोय का मावशी?
नाही, कसं आहे की तू जे सांगतेस पॅकेज हे फक्त एका विशिष्ट वर्गासाठी आहे.
हम्म. बरोबर आहे.
तू जर गावामध्ये गेलीस तर आजही हुंडा दिल्यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागते.
गावामध्ये नाही.
म्हणजे ह्या ज्या सगळ्या कुप्रथा आहेत त्या सगळीकडे पोचलेल्या आहेत आता, की ज्या ठिकाणी किंवा ज्या जातींमध्ये आपण म्हणूया की अजिबात हुंडा नव्हता तिथे पण हुंडा सुरू झाला, कारण ते इन्स्टंट पैसा आहे ना तो.
बरोबर. हम्म. हम्म.
मुख्य म्हणजे काय आहे तर मुलीच्या जीवावर मिळालेला इन्स्टंट पैसा आहे. पण आम्ही मुलां मुल मुलींना असं सांगतो की एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महिला धोरणामुळे तुम्हाला वारसा हक्क मिळालेला आहे.
हम्म.